Hello friend, welcome back to my channel. Friend, आज जो प्रोजेक्ट आपण पाहणार आहोत तो हे जे दिसत आहे या शेपचा पाटा वरवंटा हा प्रोजेक्ट या भागात घेतलेला आहे. मागील भागात आपण राऊंड गोल शेपमधला पाटा वरवंटा पाहिलेला आहे. या भागात या या शेपचं काम पाहायचं आहे. हा जो व्हिडिओ आहे तो प्लीज प्लीज लाईक करा, हाईप करा, जॉईन व्हा आणि मेंबर व्हा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे जे प्रोजेक्ट आहे त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. मागील भागात आपण ज्या शेडची उलन वापरली पाटा वरवंटाला तो शेड या ठिकाणी घ्यायचा आहे आपल्याला या शेपसाठी आणि खाली याला पाय बनवायचे आहेत. पायासाठी हे घेतलेले आहेत, चौकोन घेतलेले आहेत आणि उलन घेतलेली आहे. वरवंटासाठी बॉटल घेतलेली आहे. पाय जे आहेत हे जे आहेत तीन तीन पार्ट या ठिकाणी घेतलेले आहेत एकसारख्या आकारामध्ये आणि स्टार्ट करूयात आपण या कामाला. पहा, हे जे पार्ट आहे पुठ्ठ्याचे, हे जे थ्री पार्ट आहे ते चिटकवून घ्यायचे आहेत आपल्याला. नंतर याच्यावर काम करायचं आहे. फॅब्रिक ग्लू घेतलेला आहे चिटकवण्यासाठी. पुढे हे हे सुकण्यासाठी ठेवून देऊया, त्याच्यावर वजन ठेवूयात आणि सुकण्यासाठी ठेवून देऊयात.
हे चिट चिटकं सुकून झाल्यानंतर सुकून झाल्यानंतर आपल्याला याच्यावर काम करायचं आहे. हे व्यवस्थित करूनच सुकण्यासाठी ठेवायचं आहे. पहा, या पॉ पॉईंटला आपल्याला जे काम आपल्याला जे याच्यावर काम करायचं आहे त्यासाठी हे जे आपण चिटकवून घेतलेलं आहे हे तयार आहे. आणि या पॉईंटला ही जी उलन आहे चेन टाकायचे आहेत. हे जे माप आहे पूर्ण गोल राऊंडमध्ये हे जे माप आहे या मापाने आपल्याला चेन घ्यायचे आहेत. पहा, या पॉईंटपासून चेन टाकायला स्टार्ट करायचं आहे आणि माप पाहतच चेनचा चेनची लांबी ठरवायची आहे. आपण या चेन हे जे या पॉईंटपासून ते या पॉईंटपर्यंत आपल्याला चेन ठेवायच्या आहेत, त्या पॉईंटपर्यंत जाऊयात. पहा, या पॉईंटला हे जे माप आहे ते हा जो पॉईंट आहे या पॉईंटपासून आपलं जे माप आहे ते व्यवस्थित झालेलं आहे. या पॉईंटला थोड्या वाढीव चेन झालेल्या आहेत, कमी करूयात चेन. टू चेन या ठिकाणी कमी केलेल्या आहेत. या मापाने ते या चेन घेतलेल्या आहेत. या पॉईंटला व्यवस्थित पकडून गोल राऊंडमध्ये पा पुढे काम करताना या ज्या चेन आहेत त्या व्यवस्थित एकाच दिशेनं पुढे या पॉईंटला पहिला जो लुक आहे त्या लुकमध्ये सुई टाकायची आहे या पॉईंटला आणि लॉक मारायचा आहे या पॉईंटला. पुढे काम करताना या पॉईंटपासून पुढे काम करत जायचं आहे आपल्याला गोल राऊंडमध्ये. हे जे माप आहे ते आपलं माप व्यवस्थित आहे आणि हे लॉक महत्त्वाचं आहे, कारण या लॉकवरच पुढचं काम व्यवस्थित होणार आहे का नाही ते समजणार आहे. त्याच्यामुळे व्यवस्थित चेन करूनच हे लॉक मारायचं आहे. या पॉईंटचं या पॉईंटला प्रत्येक लुकमध्ये काम करायचं आहे. हाफ डबल क्रोशा बुटका खांब वापरायचा आहे. प्रत्येक चेन फोडून हाफ डबल क्रोशा घ्यायचा आहे. चेन जर फोडायची राहिली तर शेप पूर्ण बदलणार आहे, त्याच्यामुळे प्रत्येक लुकमध्ये काम करत जायचं आहे. प्रत्येक लुक महत्त्वाचा आहे या पॉईंटला आणि प्रत्येक लुकमध्ये हाफ डबल क्रोशा चेन फोडण्याचं जे काम स्टार्ट केलं आहे आपण ते प्रत्येक लुकमध्ये काम करत जायचं आहे आणि हाफ डबल क्रोशा यूज करायचा आहे. बुटका खांब वापरलेला आहे. हे जे काम स्टार्ट केलं आहे ते आपण या पॉईंटपर्यंत कंप्लीट करून घेऊयात. याच पॉईंटला या कामाचा एंड होणार आहे. या राऊंडचा चेन फोडण्याचा हा जो राऊंड स्टार्ट केला आहे आपण तर त्या पॉईंटपर्यंत जाऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे ते या पॉईंटला आल्यानंतर पाहूयात. पहा, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे आणि हे व्यवस्थित काम आपलं झालेलं आहे. वे लॉक जे आहे ते व्यवस्थित झालेलं आहे, कारण या पॉईंटपासून चेन फोडत या पॉईंटपासून दुसरा सेकंड राऊंड स्टार्ट होत आहे आणि हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे लॉक मारण्याचा. हे जर लॉक चुकलं तर पुढचं पूर्ण काम बिघडणार आहे आपलं, त्याच्यामुळे हे लॉक व्यवस्थित मारूनच पुढे जायचं आहे आपल्याला. चेन फोडत या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे. राहिलेले जे चेन आहेत या पॉईंटपासून ते या पॉईंटपर्यंत कंप्लीट करून घेऊयात आपण. हाफ डबल क्रोशा चेन फोडण्यासाठी हाफ डबल क्रोशा यूज केलेला आहे, फुटका खांब वापरलेला आहे आणि असेच राऊंड टाकत आपल्याला हा जो शेप आहे आत्ता आपण हे जे काम स्टार्ट आहे ते कंप्लीट करून घेऊयात आणि सेकंड राऊंडचं काम त्या पॉईंटला गेल्यानंतर पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपला चेन फोडण्याचा जो राऊंड आहे तो कंप्लीट करत आणलेला आहे. या पॉईंटला लास्ट पॉईंट आहे हा आपला आणि या पॉईंटपासून सेकंड राऊंड स्टार्ट होत आहे. सेकंड राऊंड जो आहे तो आपल्याला बॅकलुकमध्ये घ्यायचा आहे. इथून पुढचे प्रत्येक राऊंड बॅकलुकमध्ये करायचे आहेत आणि प्रत्येक लुकमध्ये काम करत जायचं आहे. एक जरी लुक घ्यायचा राहिला तरी शेप बिघडणार आहे आपला या कामाचा, त्याच्यामुळे प्रत्येक लुकमध्ये हाफ डबल क्रोशा यूज करत हे जे काम आपण स्टार्ट केलं आहे प्रत्येक राऊंडला हाफ डबल क्रोशा बॅकलुकमध्ये हे जे काम आपण स्टार्ट केलेलं आहे ते इथून पुढे या हे काम असं करत जायचं आहे आपल्याला. या पॉईंटपासून प्रत्येक राऊंडला बॅकलुकमध्ये हाफ डबल क्रोशा यूज करत या पॉईंटपासून ते हा जो पॉईंट आहे या पॉईंटपर्यंत आपल्याला हे काम करून घ्यायचं आहे. आपले दोन्ही साईड तयार होत जाणार आहेत या कामा हे जे काम स्टार्ट केलं आहे त्या कामामध्ये. आणि आता आपण हा सेकंड राऊंड स्टार्ट झालेला आहे. सेकंड प्रत्येक राऊंड आपल्याला बॅकलुकमध्येच घ्यायचा आहे आणि या पॉईंटपासूनच आपला पुढचा थर्ड राऊंड स्टार्ट होणार आहे या पॉईंटपासून पुढे. आणि हे जे काम आहे ते बॅकलुकमध्ये केलेलं आहे आणि असंच काम करत आपल्याला या पॉईंटला आपण स्टार्ट केलेलं आहे आणि या पॉईंटपर्यंत आपल्याला काम करत राहायचं आहे. बॅकलुकमध्ये हाफ डबल क्रोशा प्रत्येक लुकमध्ये काम करत जायचं आहे. एकही लुक सोडू चुकून द्यायचा नाही आहे. प्रत्येक लुकमध्ये आपल्याला हाफ डबल क्रोशा यूज करत हा जो शेप आहे तो कंप्लीट करायचा आहे. आत्ता आपण हे जे काम स्टार्ट केलं आहे ते आपली ही सुरुवात आहे आणि सुरुवातीला आपल्याला या पॉईंटपर्यंत या पॉईंटपासून तर या पॉईंटपर्यंत काम आणखीन टू राऊंड काम करून घेऊयात आणि पुढे काम करत जाताना हे जे आहे ते याच्यामध्ये टाकूनच काम करत राहायचं आहे आपल्याला. आत्ता आपण टू राऊंड कंप्लीट करून घेऊयात. आपला सेकंड राऊंड स्टार्ट आहे, आणखीन टू राऊंड पुढे कंप्लीट करून घेऊयात. बॅकलुकमध्ये हाफ डबल क्रोशा मुट बुटका खांब यूज करत आणखीन टू राऊंड कंप्लीट करून घेऊयात आणि त्या पॉईंटनंतर त्या पॉईंटला गेल्यानंतर तिथून पुढचं जे काम आहे ते त्या पॉईंटला पाहूयात. पाया या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे. बॅकलुकमध्ये हाफ डबल क्रोशा प्रत्येक लुकमध्ये काम करत जायचं आहे.
हे जे काम आपण स्टार्ट केलेलं आहे ते असंच काम करत आपल्याला पुढे जायचं आहे या पॉईंटपर्यंत. हा जो पॉईंट आहे पूर्ण गोल राऊंडमध्ये हे काम करायचं आहे या पॉईंटपर्यंत. या पॉईंटपर्यंत हे काम कंप्लीट करून घेऊयात आपण. पुठ्ठ्याला पकडूनच हे काम करत राहायचं आहे आणि कंप्लीट करून घेऊयात या पॉईंटपर्यंत. आणि या पॉईंटला आल्यानंतर तिथून पुढचं जे काम आहे ते त्या पॉईंटला पाहूयात. पहा, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे आणि हे जे काम आपण स्टार्ट केलेलं होतं बॅकलुकमध्ये हाफ डबल क्रोशा प्रत्येक राऊंडला बॅकलुकमध्ये काम केलेलं आहे, प्रत्येक लुकमध्ये काम केलेलं आहे. आणि हा जो आपला हा जो शेप आहे तो हे जे काम आपण स्टार्ट केलेलं आहे ते आपल्याला या पॉईंटपर्यंत करायचं आहे. असंच काम करत जायचं आहे. इथून पुढे काम करत जाताना या पॉईंटपर्यंत. आत्ता आपण या पॉईंटला स्टॉप करूयात कारण व्हिडिओ खूप मोठा होत चाललेला आहे. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत बाय, thank you.